गोंदिया नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बैठक संपन्न. नमस्कार, मी संजना भांबोरे, BLUE STORM TV NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे गोंदिया जिल्हा प्रतिनिधी दिगंबर नंदेश्वर यांच्याकडून. गोंदिया जिल्ह्याच्या विकासासाठी खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या सक्षम नेतृत्वात शहराचा सर्वांगीण विकास, नागरिकांना दृढ विश्वास संपादन करीत माजी आमदार राजेंद्र जैन. गोंदिया नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज दिनांक 30 ऑक्टोबर 2025ला राष्ट्रवादी काँग्रेस भवन, रेलटोली कार्यालय, गोंदिया येथे माजी आमदार श्री राजेंद्र जैन यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हाध्यक्ष श्री प्रेमकुमार रहांगडाले, महिला जिल्हाध्यक्ष सौ राजलक्ष्मी तुरकर, युवक जिल्हाध्यक्ष श्री केतन तुरकर यांच्या उपस्थितीत पक्ष पदाधिकारी व कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. बैठकीदरम्यान आगामी निवडणुकीसाठीची रणनीती, उमेदवार निवडीची प्रक्रिया तसेच पक्ष संघटन व बूथ अधिक मजबूत करण्याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. बैठकीला मार्गदर्शन करताना माजी आमदार श्री राजेंद्र जैन म्हणाले की, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारधारेवर आणि विकासाभिमुख धोरणांवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यरत आहे. खासदार श्री प्रफुल्ल पटेलजी यांच्या सक्षम नेतृत्वात गोंदिया शहराचा सर्वांगीण विकास होईल असा विश्वास नागरिकांमध्ये दृढ आहे. त्यामुळे पक्ष पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जनसंपर्क वाढवत सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवावे, त्यांच्या समस्या जाणून घ्याव्यात आणि पक्षाच्या विकास नीतीची माहिती जनतेपर्यंत पोहोचवावी असे त्यांनी मार्गदर्शन केले. या प्रसंगी खासदार श्री प्रफुल्ल पटेलजी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून गोंदिया शहरातील रितू मंडल यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. बैठकीला यावेळी राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व गोंदिया शहरातील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा BLUE STORM TV NEWS.